त्याला आपण संस्कार दाखवून उपयोग आहे का त्याला वाळव्या तालुक्याचं पायथान दाखवलं पाहिजे माझी पोरं रात्रीच म्हणतो ती वाळवेतली अरे टायगर जिंदा है गोप्याला अनुया या का उचलून मी म्हणलो थांबा गोप्या जयंत पाटलाचं नाव आपण आणू हाग्या मारदू दू सोडू सगळं आमच्या दूध संघात पट्ट्या हातराय माझ्या हाताखाली तू होत असतात विचारा पण कसं आहे नागदच्या फाट्यावर फुग्यात न दारू ऐकायला हा सांगतोय मी पंधराव्या वर्षी कशातन परत होतो सपारी अले का तुझी लायकी माहित आहे गोपी तू काय करत होतास सदा मंगळसूत्र चोरलंयच आवड साहेब जेला घावल त्यानं पहिलं टांगड मोडायचं आणि मग त्या बोलवायचं बघायला गोप्या पट्टी बांधून पडलाय म्हटलं नव्हतं की स्टेशन चौकात बोलायची आपल्यावर वेळ येईल कारण हा चौक फार ऐतिहासिक आहे राजाराम बापूंची इथं सभा व्हायची आणि त्या सभेमध्ये आम्ही असायचो इथे अजितराव गोरपडे विलासराव जगताप आहेत परंतु आज परिस्थिती अशी आली की मला बोलल्याशिवाय गत्यंतर नाही असं वाटायला कारण हा पडळकर बोलला आणि आवाड साहेब तीन दिवस मला झोप नाही कारण राजाराम बापूंनी मला बोटाला धरून राजकारणामध्ये आणलं आणि संपूर्ण महाराष्ट्र देश आणि जग दाखवलं अरे आम्ही विद्यार्थी असताना मला कळत नव्हतं राजकारण कसलंय यायची इच्छाही नव्हती आता सारख कुणाचं पाय झिजवायला लागत नव्हतं आणि कारखान्याची मोठी निवडणूक लागली वसंतदान राजाराम बापूंच्या मध्ये त्यावेळा कॉलेजमध्ये काम करत असताना वाळव्याचा हा दिलीप पाटील राजाराम बापूंनी आपल्या कारखान्याचा संचालक केला त्र्याहत्तर साली इथं असणारी किती जण जन्माला ती मला माहित नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत राजाराम बापूंची सावली म्हणून मी राहील माझ्या संस्कार बापूंच्या आहेत तुम्ही नाव दिलंय संस्कार आजचा ही संस्कार शिबिर अरे जी माणसाला संस्कार कशा कशाबरोबर खातात माहीत नाही त्याला आपण संस्कार दाखवून उपयोग आहे का त्याला वाळवे तालुक्याचं पायथान दाखवलं पाहिजे आज मर्यादा सोडतोय मी हा आणि बापूनी आम्हाला अरे या अंगावली कपडे सुद्धा बापूनी घेतली संपूर्ण उभा आम्हाला केलं संस्कार केले चमचा कसा धरायचा हे शिकवलं लोकांशी कसं बोलायचं शिकवले गोड सांगतो आम्ही एकदा जिल्हा जनता पक्षाचे अध्यक्ष अण्णासाहेब डांगे झाले आणि अण्णासाहेब डांगे मीन राजा गाड़ी तुन मी राजाराम बापू गाडीतून जातो मी जरा अण्णासाहेब डांगेची चेष्टा केली काहीतरी म्हणलो बापू लागलीच हो माझ्याकडे डोळे उठे दिलीप तुला कळतं का रे मोठ्या माणसांशी कसं वागायचं असत मी हसून म्हणलो बापू हा माझा क्लासमेट आहे अण्णासाहेब डांगे तुझा कसा क्लासमेट अहो त्यांचा इंग्लिश विषय तर म्हणून माझ्या बरोबर ते म्हणजे बरोबरच्या माणसाशी सुद्धा कसं वागलंय बापू शिकवायचे एकदा रेस्ट हाऊसला होतो आम्ही पुण्याच्या एस एम जोशी त्या ठिकाणी संभाजीराव काकडे अन्य मंडळी गप्रप्रधान आली मी झोपलेलो कोण झोपले इतके उशीर दिली तो त्यावेळी मी महाराष्ट्र युवा जनताचा अध्यक्ष होतो उठू नका म्हणले रात्री उशीर झाला त्यातनं मी उठलो मला म्हंटले बा तिथं मिसरी काढून ठेवल्या ते तेवढा टूथपेस्ट नव्हती मिसरी काढून ठेवल्या पाणी भरले आणि तेलाचे बटले आंघोळ करून अरे कुठला नेता पाणी काढून देणार आहे तुमच्यासाठी अरे आमच्या शरीराचे जोडे बनवून घातले तर राजाराम बापूचं रोण फेटत नाही आज जे उभं आहे ते मी आहे महिन्याला हजार रुपये आम्हाला द्यायचे त्या काळामध्ये हळूच द्यायची कुठल्या तरी कंपनीत नामदेवराव म्हणत यांची कंपनी पुण्याला होती आणि त्यातनं साठवून मी इस्लामपुरात प्लाट घेतला आणि घर बांधलं घरात पायी ठेवताना राजाराम बापू दिसतात मला आणि त्या महामानवावर जर असले अवलाद बोलत असेल तर ज्या क्रांतिकारकांच्या गावामध्ये मी वाळव्यात जन्माला आलोय मी लायक नाही असं मला वाटतं माझी पोरं रात्रीच म्हणतो ती वाळव्यातली अरे टायगर जिंदा है गोप्याला अनुया का उचलून मी म्हणलो थांबा गोप्या जयंत पाटलाच नाव घेईल आपण आणू हाग्या मारू देऊ तुला सोडू सगळू शिवाजी वाटेगो बापू विरू एक प्रस्त मोठ त्यांच्या नावाची भीती घालतेय परवा बापू विरू ने कुराड कशी चालवायची आम्हाला शिकून अरे तू गप्पा कशाला मारतोय बापू विरू बघितलंयस कु तू त्या बापू विरुद्ध आम्ही असायचं अशी शिवाजी कुठनं घडला आमच्या जवळच तरी तू आज बोलला ना का बघलास परवा म्हणला चड्डी काढून घेतो <coughs> आज मला वाटलं किती चड्डी बघायला मिळेल इथं आम्हाला गोप्याजी <coughs> कसं आहे राजकारणामध्ये एकमेकांचं वैर असू पण खालच्या पाठीवणूक पन्नास वर्षात मी अनेक माणसं मुठी पाहिलेत अनेक मोठ्या माणसांचा सहवास लाभला मला अनेक गोष्टी मध्ये मी मी जरा थोडासा आवडसाहेब बाजूला येता जरा ही बजबजपुरी मनाला न पटणारे आज इकडं सकाळी असतोय संध्याकाळी तिकडे जातोय तिकडे गेला की मंत्री होतोय आम्ही पन्नास वर्ष कशाला घालवी निष्ठा निष्ठा आम्हाला होत नाही मुख्यमंत्री भाऊ <laughs> अरे सैम साहेब महाराज जयंत पाटील एकच नेता होणार आहे आम्ही होणार नाही आम्ही मागं पुढे सरलोय आज त्यांच्यासाठी काहीही करायची आमची तयारी आहे आता आमचं काय हो चार गेले दोन राहिले पण जाताना करेक्ट नाही कार्यक्रमच करणार तुम्ही काही बसलेले म्हणा वाळव्याचा हिसका माहित नाही तुम्ही महापुरात आलता कोले साहेब तिथे एक म्हातार म्हटलं आठवते का ते सदैश यायला गोडा लावलं म्हणून तू वाळव माझं गाव ते माझं गाव आणि आता फॅशन काय झाल्या राजकारणात हे सगळं झालं पवार साहेबांनी फोन केला कोणते मुख्यमंत्री कोण आहेत आता फडणीस त्याचं नाव सुद्धा घेत नाही कारण तसल्या अनाजी पंतांना अमोल कोल्हानी टाच खाली गाठलंय पूर्वी ते येत आहेत काय औलादच ती माहीत आहे मग तिने सांगितलं हा त्याला समज दिल्या पण गोपीनाथ आता तरुण कार्य करताय आणि त्याला भवितव्य आहे आता ज्या आईला असल्या झिपऱ्याला भवितव्य आहे कसली राजनीती तुमची सदाभोग होताच काल मी वाचल आमचा शेजारी वाळव्या तालुक्यातला शक्यतो तो नाव आमचं काढत नाही आता सुद्धा बोललेला नाही मी एका गोष्टीमुळे क्षमा केली आहे की तू राजाराम बापूबद्दल चांगलं बोललाय बापू माझे गुरु होते आमच्या दूध संघात पट्ट्या हातराय माझ्या हाताखाली तू होत असत्या विचारा पण कसं आहे हक्कताना ससा गावतो किंवा आंधळ्याचा हात एखाद्या पडतो तशी त्यांची औलाद आहे जोड तो काय म्हणतो काल तो म्हणतो राजाराम बापूला बोलला हे ते आम्ही समर्थन करत नाही सगळ्यांनी ठरले समर्थन करत नाही पण तो उद्वेगनानं का बोलला त्याच्या तळात जावा आता उद्वेगनानं आम्हाला बी उद्वेग आलोय तुझ्या तळात जाऊ का मी मग कळल उद्वेगन कसला असतो अरे उद्वेगन का आला मागाशी विक्रम सावंत आणि आमचे महबूब शेखनं सांगितलं मूळ विषय काय वडार साहेबांनी आत्महत्या केली आणि बरोबर त्यांची बायको बहीण यांनी तिथं तक्रार केली पूर्वेक पूर्वेक पद्धत असायची महाराष्ट्रात काही झालं तर शरद पवारनी केलं अमुक झालं पवारसाहेबांनी केलं पाऊस नाही पडला शरद पवारनी केलं भूकंप आला शरद पवारनी कशी फॅशन येतं की जयंत पाटलांनी तक्रार तक्रारीनं घालाय अरे ते आमच्या गावची इस्लामपूरचा आहे ऑर्डर मागासवर्गीय ऑर्डर त्यानं आत्महत्या ते केली त्यांच्या आईबानी सांगितलं जयंत पाटलांनी सांगाय कशाला पाहिजे हो आणि जयंत पाटलांनी ही सांगितलं होतं का तुला नागदच्या फाट्यावर फुग्यात न दारू विकायला हा सांगतोय मी पंधराव्या वर्षी कशातनं परत होतो सपारी तुझी लायकी माहित आहे गोपी तू काय करत होतास म्हणतो तिथं काहीतरी लग्नात झालं हेच तेन आणलं त्याच येणं आणलं असं करत करत ह्याच नाव घे का ती ज्या बाईच्या गळ्यातलं चोरलं तिनं तक्रार घातली उगा हेच त्याचं केलं नाही मंगळसूत्र चोरलंयच आवड साहेब सगळ्यात त्या दिवशी विधानसभेच्या पुढने म्हणत गेले मंगलसूत्र मला अति आनंद झाला आमचा भावबंध आहे तिथं विधानसभेत काय करायचं अरे जयंत पाटील म्हणजे काय माहिती का शंकराचा अवतार गप असायचं आम्हाला सांगायचं तात्या लय बोलू नका आहो हे लातो अंके देव भूतो काय म्हणते बातोशी नाही बटते त्याने पायतान लागतंय पायातलं कोल्हापुरी आणि म्हणून अशी अवलाद मगाय सांगितलं कुणी तर कुत्र्याचं उदाहरण खरोखर आहे कुत्र्याचं होतं म्हणून आपण कुत्र्याला सारखं मार माझं म्हणणं आहे कुत्र्याला नाही मारायचं त्याच्या मालकाला धोपतायचं ती कोण अनाची पंथाची बसल्या ना आणि संस्कृती आहे का मारतात संस्कृती आहे का तुमच्या घरातली संस्कृती बाहेर आली बघितलं का फोटो आवाड साहेब ही महाराष्ट्राची संस्कृती बघता का रे पोराणू आता ती बाहेर आली संस्कृती आणि हिंदू म्हणून सांगायचं लेखा आणि मुस्लिम माणूस डान्स शिकवायन गाणं शिकवायला घरात चालतो बाहेर चालत नाही बाहेर हे हिंदू अरे जरा तर लोकांना किती फुलिस बनवायचं पहिली गोष्ट असली अवलात पहिले आपणाला आहे आणि आपणाला विडा हे गोप्या माफी माग अमक्याला सांगा अमक्याला नाही ज्याला घावल त्यानं पहिलं टांगडं मोडायचं आणि मग त्या बोलवायचं बघायला गोप्या पट्टी बांधून पडलाय अरे किती आज राग संताप करतो मलाही माहित आहे ती माऊली ते राजाराम बापू आयुष्य घालवलं मी त्यांच्यासाठी आणि त्यांच्यासारख्या सचिल विठोबाचा अवतार होता तो आज राजकारणामध्ये दुर्मिळ आहे ती सगळी गोष्ट अशा विठ्ठलाच्या वारकरी समज माणसाला तू म्हणतोय तुझी जीभ का झडत नाही तुझी जीभ का झडत नाही असल्या माणसावर बोलायची लय का तुझी काही फार मोठी लायके असं मला वाटत नाही पुन्हा तू जर काही प्रयत्न केलास तर आम्ही कुणालाही न सांगता तुझा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि बापू या नावासाठी काही करायला हा दिलीप पाटील तयार आहे कारण बापूंचा मी शिष्य आहे आणि अशी त्याच्या आईला माकड्याच्या ओलात काय बी बोलते तिथं हा आणि तो आमचा सद्या म्हण तो हे पार्श्वभूमी बघा तुझा कोंबडा जेवढा वराडला कडकनाथ त्यावेळेला जयंत पाटील म्हणले नको ते काय त्याच्यातच वरडू आपण भाग्याच त्यावेळे ती जी कशी झालीस तू कोंबड्यानं फडलेस नाही नाही आम्ही ग बसलो त्यानंतर त्याच्यावर एवढा मोठा आरोप झाला तुम्हाला माहित आहे का तो मंत्री असताना त्यानं केलं जो माणूस म्हणून तो करणार नाही असं केलं नाही का महिलेनं त्याच्यावर आरोप केलं त्यावेळेला आम्हाला गैरफायदा घेता आला असता का नाही आम्ही ग बसलो असू ते त्याच्या आईला मराण्यात पुरत आहे आमच्या आणि हिने काय म्हणायचं मातीतला माणूस पाहिजे मातीतला माणूस पाहिजे हाताला आमच्या गाव, गाव, गाव गाडा काढलायच्या शब्द आमच्या हाताला शेणाचा वास येतोय अरे बेट्या आम्ही काही न्यूयॉर्क मधनं आलोय दिलीप तात्या शेती करतोय गोप्या बघायला केळी आहे ऊस आहे द्राक्ष आहेत जे का आम्ही मातीतच आहे आणि मातीत मिळवतोय त्या नावाखाली दडायचा प्रयत्न करत धनगराचं पोरग शेळ्या मेंढ्या हाकतय त्याच्या बानं कधी हाकले होते का शेळ्या त्याचा बा शिक्षक होता लबाड बोलतोय हे घरात हकलून हाकलून काढलय त्याला शिबी आले त्या भावरनं आईवरन ना। मी दिलेच असते पण मी त्याच्या आई वडिलाला एकच म्हणेन तुम्ही फार मोठी चूक केली की असली अवलाद बाहेर सोडली असली औलाद बाहेर सोडली हो काय गोप्यान काय सदा काय मादा काय यायला राजकारणाचं स्तर कुठं जयंत पाटील कुठं वसंतदादा अरे माणसं कशी शरद पवार एकापेक्षा एक आम्ही एकदा सातवीच्या पेपरात वाचायचं पुस्तकात महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण मधुकर चौधरी ठरलेलं असं नाही आज सकाळी पेपरात आलेल्या प्रश्नाला संध्याकाळी दुसराच मंत्री त्या ठिकाणी अशा असायच माणसं किती जुबाब द्या बापूंच्याकडे बघितलं की विरोधक सुद्धा स्माईल केलं की प्रॉब्लेम गेलाच कामातन असे बापू होते सच्चिल होते चांगलं शिकवायचं चा। एकच शेवटी उदाहरण सांगतो दादा बापूंच्या मध्ये टोकाचा वाद होतो खुशगाव उदाहरणासाठी त्यावेळेस आम्ही विद्यार्थी कार्यकर्ते होतो आम्ही भाषण करायचं बोलायचं दादा वाटेगावला आले बर्डी गुरूंचा कार्यक्रमाला त्यांचा बर्डी गुरुंचा मुलगाच आणि बापू तेवढा गावात का होते मी आणि जनार्दन होतो त्या देवराजचे वडील बापू म्हटलं थांबा वसंतदादा दादा आहेत आपण चहाला बोलूया बापूंच्या जुना घरात वसंतदा बोलवलं आम्ही चहा पेत होतो आणि दादांचे पाय सुजलेले होते राजाराम बापूंनी ती पाय असे दाबून पाहिले आणि दादा हे काय केले म्हटले तुम्हाला हे पाय सुजलेत दाबले तर वर येतय ताबडतोब त्याचा उपचार करा अरे अशी माणसं एकमेकाच्या काळजी घेणारे मी पाहिले टोकाचा संघर्ष असणार इथं कार्यक्रम घेतला शिवाजी विद्यापीठाला माणिकराव साळून केला आम्ही चेअरमन केलं त्यावेळेला येणूसाईमधलं आणि दादा आणि बापूंचा कार्यक्रम त्या संघर्षात के डब्ल्यू सी कॉलेजमध्ये घेतला कार्यक्रम संपला आणि गाड्या लागल्या दादा गाडीत बसनात बापू गाडीत बसनात दादा म्हणायचे बापू वसान बापू म्हणायचे दादा बसा आणि एकमेकाला त्यांनी आदरानं गाडीत बसवलं आणि मग ते गेले हे पाहिल्याला मिळेल जिवंत आहे अवशेष राजाराम बापूंचा लाख मोलाची आणि ही कवडी मोलाचा कुठला गोप्यान कुठला काय तुम्हाला एकच विनंती करेन मग ते बरेच बोलणार आहेत आज जरा घरात बसू वाटलं नाही कोले साहेब जर मी आज इथं बोललो नसतो किंवा गोप्याला शिव्या दिल्या नसत्या तर मी राजाराम बापूंचा मानस पुत्र म्हणून घ्यायला लायक नाही असं मला वाटत आणि म्हणून शेवट पुन्हा जर तू राजाराम बापूंच्यावर वर बोलास जयंत पाटलांच्या बोलास तर तुझी जीभ हसडून हातात देईल एवढं मनगट अजून ताकद आहे दिलीप का हा पुन्हा नाव काढ सांगतो त्या जयंत पाटील सदाचे जे राजकारणात आलेलं नाही जयंत पाटलाला आम्ही राजकारणात आणलंय आणि वाडसाहेब हातातल्या फोडाप्रमाणे आमच्या तालुक्यानं जपलं राजाराम बापूंची जशीच्या तशी टीम जयंत पाटलाच्या मागे उभा राहिली आज जुनी जी माणसं आहेत पुन्हा हातीचा कोट करून जयंत पाटला जयंत पाटलाच्या राजकारणाला महाराष्ट्रपती न्यायला आमच्या सारख्या माणसांनी फार जपणूक केलेली आहे त्याचा उद्रेक दोन दिवस बघतोय आम्ही स्वतः मी तिकडे गेलो नाही का पोरं जरा मारुत्या चार लाता देऊ देत शिव्या जरा होऊ दे गोंधळ आणि शेवट आपण बघू पुन्हा एकदा आपण सर्वजण आल्यात मला आनंद झालं ही पार्टी पार्टीकडून आमची अपेक्षा आहे ज्या वेळा एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय होतो भले जालन्याला होऊ सोला दे सोलापूरला होऊ दे अन्य कुठं होऊ दे त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी एक दुसरीने गेलो पाहिजे तर आपली ताकद राहील नाहीतर शशिकांचं झालंय जाऊ दे तिकडं लंक्यांचं झालं जाऊ दे तिकडं असं नाही जिथं कुणावर आणण्या येईल त्यावेळा ही जनता तिथं गेलीच पाहिजे आणि त्या आपल्या कार्यकर्त्याला संरक्षण दिलं पाहिजे ही बापूने आम्हाला आहे आणि आज पुन्हा इथं बापूंच्या पुतळ्यापुढं बापूंना साक्ष ठेवून मी शपथ घेतली होती ज्या दिवशी मी राजकारणात मला कारखान्याचं संचालक केलं मी सांगितलं मावळ त्या सूर्याला साक्ष ठेवून सांगेन की राजाराम बापू तुमच्या राजकारणामध्ये दिलीप पाटील हा बाजी प्रभू होईल इतर गेलेत पळून त्यांच्यासारखा सूर्याची पिसाळ होणार नाही हा शब्द दिला आणि म्हणून आजपर्यंत मी या ठिकाणी आहे मला बी फोन आलं की विधानसभेला यांच्या विरुद्ध उभा राहा जयंत पाटलाच्या विरोध राहावा येत आहे हो येणारच की इतक्या जवळच आम्ही जयंत पाटलांचा आहे म्हणून मला का उभा करताय नाही तुम्ही म्हणजे जैन पाटील आहे आभार ठण झाले चाळीस हजार म्हणतो मत आहे पहिल्यांदा वालेस रे जैन पाटील आठ वेळा निवडून आले लक्षात आहे का आमच्या इथलं वाळव्याच साधं गावातलं पोरग ग्रामपंचायत उभं राहिलं तर गोप्याचा पराभव आम्ही करू शकतो आता मनाव घेतले छुट्टी नाही कुणाचं बी पोरग असू दे म्हशीच्या ह्याच्यात हात घाटलेला असू दे नाहीतर शेतात घातलेला असू दे तुझा वासच काढतो की नाही भग एवढच या ठिकाणी सांगून आपली रजा घेतो कारण वक्त्यांना बाहेरच्या पाहुण्यांना